जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb973. ठीक आहे, आपलं वाचन सुरू आहे buddha and his dhammaबद्दल. दुसरा खंड, त्याच्यातील भाग दुसरा, त्याच्यामधला चौथा प्रकरण. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे, दोन व्हिडिओ मागच्या आपले बनलेले आहेत. हा जो तिसरा व्हिडिओ आहे हा शेवटच्या याच्यामध्ये आपल्या लक्षात येणार. याच्यामध्ये काय लिहिलं आहे बघा, पुढे बघा. परिव्राजकहो सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या कामावर पाच प्रकारचे अडथळे येतात. कोणते कोणते? लोभ, द्वेष, आळस किंवा सुस्ती, संशय आणि अनिश्चय हे पाच अडथळे होत. म्हणून हे अडथळे दूर करणे आवश्यक आहे. हे अडथळे म्हणजे बंधनेच होत आणि ते दूर करण्याचा मार्ग samadhi मार्ग हा होय. परंतु परिव्राजकाहो samyak samadhi म्हणजे samadhi नव्हे, हेही लक्षात घ्या. पहा, samadhi आणि samyak samadhi याच्यामध्ये बुद्धांनी फरक केलेला आहे. <clears throat> तिचे स्वरूप अगदी निराळे आहे, दोन्हीमध्ये फार अंतर आहे. samadhi म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता. ती वरील पाच अडथळ्यांना अटकाव करते. ती आपल्याला ध्यानाच्या मार्गावर नेण्यास प्रेरित करते, यात शंका नाही. परंतु त्या ध्यानाच्या अवस्था तात्पुरत्या असतात. त्यामुळे अडथळ्यांना केलेला अटकाव हा देखील तात्पुरताच असतो. मनाला स्थायी स्वरूपाचे वळण लावणे हे त्यात समाविष्ट नसते. अशा प्रकारचे कायम स्वरूपाचे वळण केवळ सम्यक समाधीनेच लावता येऊ शकते. समाधीमुळे अडथळ्यांना फक्त तात्पुरता अटकाव होतो, म्हणून ती केवळ नकारात्मक स्थिती होय, कारण ती एवढेच काम करते की ती अडथळ्यांना अस्थायी प्रकारे थांबवून ठेवते. तिच्यामुळे मनाला कायमचे वळण लावले जात नाही. samyak samadhi ही वास्तवात्मक असते. ती मनाला एकाग्रतेचे आणि एकाग्रतेच्या काळात कुशल कर्माचा विचार करण्याचे शिक्षण देते. त्यात त्याला अनुसरूनच अडथळ्यामुळे निर्माण होणाऱ्या अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याची मनाची प्रवृत्तीही नष्ट करते. samyak samadhi मनाला कुशल गोष्टीचा विचार करण्याची व कुशल गोष्टीचा नेहमीच विचार करण्याची सवय लावते. samyak samadhi <clears throat> चांगल्या कृती करण्यास आवश्यक अशीच प्रेरणा मनामध्ये निर्माण करीत असते. हे बघा, samyak samadhi किती महत्त्वाची आहे, सम्यक दृष्टी पण किती महत्त्वाची आहे आणि इतर 7 जे आहेत मार्ग ते पण किती महत्त्वाचे आहेत. अशा पद्धतीने दुसऱ्या खंडातील भाग दुसऱ्यातील चौथा प्रकरण इथे संपलेला आहे. ठीक आहे, तर जय भीम मित्रांनो, पाहत राहा माझे चॅनल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व पाहत राहा. जय भीम.